सुस्वागत स्वागत मित्रांनो पुन्हा एकदा शाहीर मानाचा मुसरा करतो आणि दुसरा फिरायला सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केले गोवाने शंकर मध्ये वेळे अभावी गोवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलकडणं म्हणजे योग्य नाही साधारण्याचं ह्या बाईन आता लगोला नाही सोडला तर माझी चट्टी पण काढून नेल अहो बाई एवढी कसली भाई शक्तीचा बाज आहे बोवा पार्वती विचारणार आहे शंकर आला शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार अहो तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलो शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपटाच्या खेळात पार्वतीने शंकराचा लंगोडा नेलंच चोरून बाजू मांडणारे हे हे काय म्हणतात नहीं नहीं। रुसु, रुसु, रुसु की नवराज जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलल मी कशाला बोलू परत जाऊन रुसुली कारण आता ज्या ह्या शाहिरांना रुसायुसुवा जास्त येतो गोवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा गोवा लसून ही पूर्वी जन्मीची कोर आलं लक्षात माझ्या आणि गोवा नाही इथून आता होता लसून ही पूर्वी जन्मीची कोर या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता आदरणीय सचिनजी कदम बुवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा ज्यावेळेस माझ्या गुरुवर माझे वडील आहेत संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस पप्पाने सांगितलं मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीरी ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता होतो आता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगितलेला आहे मी प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बुवा एवढं झावं होतं तर माझ्या कानास फुसकी मारायची खोटे <laughs> मला दिला असता असो अजून अचो। बुवा म्हणतात लोकांना देण्यासारखं बुवांकडे काही नाही स्तवन जुनी काही मान्य करतो पाच वर्षापूर्वी जेव्हा मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज, तुम आज सुद्धा नवीन होती स्तवन काय रेल होते की नाही समजतो समोरचा शाहीर काय गाजलो ना तेव्हा त्या लेवलने जायला लागतो कारण माझा कब्यासा मिळता झुळता असायला हवं नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही घाशी भाजी मग ती मुची बुवा आण फोडायची कुणी वा हा शिमन आहे याचा नात नाही करायचा आणि शाहीर म्हणतात खरोखर बोललेले आज मी गंगा उभा आहे खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती ना स्तव नेटला बुवा जरी बीबी पासून भोव म्हणतोस ना तरी तुला कटिंग जाणार नाही असा आपला दाबा आणि मान्य करतात शाहीर सुमन बुवाची कुणी नात नाही करायचं बुवा हा करून पहिले वंदन सद्गुरु राजाला नित्य नेम सपुतो न तुला आलो राजाला घे मी तुझं पायला माझ्या डोटा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती वा, हे मला सांगायचं ना या कुकडबांच्या दुसऱ्यांना सांगा कि तेच देतात ते ते आपण नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरो गाणं म्हणताना ना विसरले ना असो गोवांचं गाणं तेच फक्त चाली फिरवून इकडून तिकडून गोवा <laughs> अशा आणता आलं की नाही सांगा खरं असो हो म्हणाले जमीन जुमला भल ही बंगला गेल या वारसेदार तुला गेलं या वारसेदार भीमरावलंय दिलं रे त्यानं दिलं या फुकेट व्हायचा म्हणून छक्का म्हणाले बुवा उत्तर आहे का विषयाला विषय विशे देतो अरे विचार पत्ता ह्याच्या हाती हा शिक्का का तू घेत हे राजेश बुवा विचार पण हाती हा शिकवा तातू घेतलास का तातू घेतलास पाठीवर मग या आहे बोवाला या बुवाला चालाल आहे बर अरे छक्का चढला पंजाब आहे बरला छक्वर अजून नामर्थ म्हणतात म्हणून गोवा विषयाला विषय बघा एक महादेव मोठा महादेव हा वा काय म्हणतो बघा हो याच्यावर भरपूर गेले सोळा दोन हजार सोळा पासून याच्यात घोसलेला शेर मला मोठेपणा सांगायचं रे बुवा उत्तराला उत्तरच समाड बघा आले भले भिजवीत हे घामानी मा झुकले दंड मैदानी हे तुला लाजवीन मीरेरणी हो लाजवीन तुला लाजवीन रणी अशी ही देवेंद्राची हो लांजाचा बादशहा शाही देवेंद्र झुमन यांसाठी आमटे लहू आग्रे वैभव आमटे प्रतीक नामिये प्रशांत सावंत सितेश कावतकर राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळण झाली पाहिजे आता वेळ शॉप कल्प्र खाडी याचकडून एकशे एक रुपयाची भारतोशी राधा कृष्णा प्रेमाद रंगली गुन्हे झाली दिवाळी ही राधा माझ्या हृदयाची रा आणि बायकोला दाखवायचं बोवा भावोजीचा असा वडा तुझ्या पत्रात पथरात घाली जाय भावोजीकड न म्हणतो घरा जाणं कोटेपणा दाखवायचं तशी आमची सवय नाही हो तुमच्याकडे असेल ते माझ्याकडं काय अलीकडे मला पलीकडे